सोलापूर जिल्ह्यात अद्यापही पावसाचे प्रमाण अत्यंत कमी असल्यामुळे अनेक ठिकाणी पिण्यासाठी व शेतीसाठी पाणी टंचाई सदृश स्थिती आहे. मात्र उजनी धरणातील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत असून उजनी धरणाची वाटचाल सध्या शंभर टक्केच्या दिशेनं सुरू आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उणे झालेली उजनी धरण पंचवीस जुलैपर्यंत उणे पातळीतच होती. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता नव्वद टक्क्यांपर्यंत आलंय. धरणातील एकूण पाणीसाठा आता एकशे बारा पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका झालाय. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसून उजनी धरण परिसरात देखील कमीच पाऊस झालाय. पण पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता शंभर टक्क्यांकडे वाटचाल करत असल्याची सध्या स्थिती आहे. सध्या जेवढा अपेक्षित साठा पाहिजे तेवढा आलेला आहे. सोलापूर जिल्ह्याला धरणाचा आधार असल्याने सोलापूर जिल्ह्यात केळी, डाळिंब, ऊस अशा पिकांची वाढ झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार हेक्टर जमिनीला उजनीतून थेट पाणी मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांचं ज जीवनमान उंचावण्यात उजनी धरणाचा फार मोठा वाटा आहे. आता धरणातून खाली पाणी सोडलं जाणार आहे. पुण्यातील मुसळधार पाऊस, धरणातील पाणीसाठा आणि पावसाळा अजून दोन महिने असल्याने तसा निर्णय घेण्यात आलाय. नदीतून सोडला जाणारा विसर्ग वाढवण्यापूर्वीच नदीकाठी असलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी घेऊन जाणं गरजेचं आहे. उजनी धरण अपडेट, आनंदाची बातमी, उजनी धरणाची शंभरीकडे वाटचाल. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता एकूण पाणी पातळी चारशे शहाण्णव पूर्णांक चारशे चाळीस मीटर, एकूण पाणीसाठा एकशे बारा पूर्णांक अडुसष्ट टी एम सी, उपयुक्त पाणीसाठा एकोण पन्नास पूर्णांक दोन टी एम सी, टक्केवारी एक्क्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के. धरणात येणारा विसर्ग दौंड विसर्ग अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पंच्याहत्तर क्युसेक, बंड गार्डन क्युसेक. धरणातून जाणारा विसर्ग कालवा बंद, बोगदा बंद, वीज निर्मिती सोळाशे क्युसेक, भीमा नदी वीस हजार क्युसेक.